आरोपींच्या ताब्यातून एकूण 3 देशी बनावटीचे पिस्तल व 4 जिवंत काडतुसे असा एकूण 1,52,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत बेकायदेशीर अग्निशस्त्रे व दारुगोळा बाळगणारे गुन्हेगारांवर कारवाई करण्याबाबत विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, डॉक्टर शशिकांत महावरकर, पोलीस सह आयुक्त, वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी आदेशित केले आहेत. त्यानुसार आम्ही स्वतः तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी विभाग सचिन हिरे यांनी अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याची मोहीम सुरू केली आहे. त्यानुसार आम्ही पिंपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांना सदरची मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक 31/8/2024 रोजी पिंपरी तपास पथकाचे पोलीस अंमलदार 2355 रोहित वाघमारे व पोलीस अंमलदार 2970 गणेश काकड यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक रेकॉर्डवरील गुन्हेगार हा ॲटोक्लस्टकडे जाणारे ब्रिजचे सर्व्हिसर रोडवर पिंपरी पुणे येथे सायंकाळी 18:30 वाजताच्या सुमारास कोणाला तरी भेटण्यासाठी येणार आहे व त्यांच्याकडील देशी बनावटीचे पिस्तल आहे. रोहन सोनाळे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.